भुसावळमधून भुसावळच्या आमोदा गावाजवळ खासगी बस पुलाखाली कोसळली आहे. यावेळी आमदार अमोल जावळे यांनी घटनास्थळी पाहणी केली. या ठिकाणी वारंवार अपघात होत असल्यानं त्यांनी हा प्रश्न अत्यंत गांभीर्यानं घेतलाय. पुढील आठ दिवसात उपाययोजना करून सुरक्षेची हमी द्यावी, अन्यथा या प्रकरणी गाठ माझ्याशी आहे असा इशारा संबंधित अधिकाऱ्यांना त्यांनी दिलाय. जळगावच्या पाचोऱ्यातील पिंपळगावमधील samarth govind maharaj आणि vitthal mandir संस्थानला एकादशी निमित्त भाविकांनी मोठी गर्दी केली. यावेळी दर्शनाच्या लांबच लांब रांगा पाहायला मिळाल्या. दरम्यान मंदिरातील महाआरतीला विशेष महत्त्व असून जिल्हाभरातून पायी दिंड्यांसह भाविक मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित होते. जळगावच्या मुक्ताईनगरमध्ये एकादशी निमित्त संत मुक्ताई मंदिरात खजुराची आरास साकारण्यात आली आहे. जे भाविक पंढरपूरला जाऊ शकले नाहीत ते या ठिकाणी दर्शनाला येऊन आदिशक्ती मुक्ताईच्या रूपाने भगवान पांडुरंगाचं दर्शन घेतात. धुळ्यात मांस विक्री करणाऱ्यांविरोधात सामाजिक कार्यकर्ते चांगलेच आक्रमक झालेत. एकादशीच्या दिवशी मांस विक्री करू नये अशा सूचना आधीच दिल्या होत्या, मात्र तरीही भोकर भोकर रोड आणि नकाने रोडवर सर्रासपणे विक्री सुरू होती. त्यामुळे आता सामाजिक कार्यकर्त्यांनी थेट मांस विक्रीच्या दुकानांवर पोहोचत विक्री बंद पाडली आहे. शहाद्यातील अवैध कॅफेवर पोलिसांच्या छाप्यात आक्षेपार्ह प्रकार उघडकीस आलाय. एका कॅफे सेंटरमध्ये पार्टिशन रूम आणि सोफ्यावर वापरलेले कॉन्डम्स आढळले. त्यामुळे शहरामध्ये खळबळ माजली आहे. या अनधिकृत कॅफेमध्ये महाविद्यालयीन तरुण तरुणी आक्षेपार्ह चाळे करत असल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.